C Marathi, चर्चाही होणारच.
सामाजिक जबाबदारीची जाणीव जपणाऱ्या ॲडविक कंपनी चाकण यांनी यावर्षी दिवाळीचा आनंद समाजातील विशेष बालकांसोबत वाटण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला. आनंदाची दिवाळी या भावनिक उपक्रमाअंतर्गत कंपनीतर्फे देहूगाव येथील वात्सल्य मतिमंद मुलांच्या शाळेत दिवाळी साजरी करण्यात आली. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या या कार्यक्रमात मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्यासाठी कंपनीकडून दिवाळी फराळ, मिठाई, कपडे तसेच किराणा साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या भेटवस्तू स्वीकारताना पंचावन्न मतिमंद मुलांच्या चेहऱ्यावर झळकलेले हसू या कार्यक्रमाचा सर्वात भावनिक क्षण ठरला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या आकर्षक पणत्यांचं प्रदर्शन लावलं होतं. त्यांच्या कलाकृतींना उपस्थित मान्यवरांनी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी मनापासून दाद दिली. याप्रसंगी भूषण बदगुजर, सचिन महिन, अजय भोर, प्रभाकर कुलकर्णी, अमोल हुब्बे, प्रसाद साकोरे आदी उपस्थित होते. सर्वांनीच या निरागस मुलांसोबत वेळ घालवत ही दिवाळी खऱ्या अर्थानं आनंददायी ठरली अशी भावना व्यक्त केली. कंपनीनं आपली दिवाळी सामाजिक संवेदनेनं साजरी करण्याचा जो आदर्श निर्माण केला आहे, त्याचं स्थानिक समाजात आणि औद्योगिक क्षेत्रात व्यापक कौतुक होत आहे. हा उपक्रम फक्त एक सण साजरा करण्यापुरता न राहता समाजातील दुर्बल घटकांबद्दलची कृतिशील सहानुभूती व्यक्त करणारा ठरला आहे. निवेदन प्रमोद चांदेकर यांनी तर आभार तृप्ती बेंढाले यांनी मानले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, पुणे.